साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur महानगरपालिकेच्या वतीने या वर्षाच्या मालमत्ता करवसुली विशेष मोहीम सुरू असून कालपर्यंत शंभर कोटी पार झाले आहेत. महापालिकेचा जो मालमत्ता करवसुलीचे उद्दिष्ट होते त्यानुसार खूप कमी झाले आहे. थकबाकी एकूण तीनशे अडोतीस कोटी होती, त्यापैकी फक्त दहा टक्के म्हणजे सदोतीस कोटी वसूल झाले आहेत. तर मार्च एकतीसपर्यंत शहरातील नागरिकांनी मालमत्ता कर भरून सवलत द्यावी. तसेच मार्च महिन्यानंतर कुठलीही सवलत, दंड किंवा व्याज ह्याच्यावर सवलत मिळणार नाही. चालू वर्षातील एकूण एकशे एकवीस कोटीपैकी चौसष्ट कोटीपर्यंत वसूल झाले आहेत. तरी या वर्षातील टॅक्सधारकांनी लवकरात लवकर टॅक्स भरावे, जेणेकरून त्यांना पुढील वर्षात दंड, व्याज, शास्ती लागणार नाही. तसेच या पुढील दहा दिवसात या संधीचा लाभ नागरिकांनी घ्यावा व महापालिकेच्या वतीने शनिवारी व रविवारी सुद्धा मालमत्ता कर ऑफिस सुरू राहणार असून याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी व आपली मालमत्ता कर भरून पालिकेला सहकार्य करावे, असे आवाहन आयुक्त पी शिवशंकर यांनी केलं आहे.
वसुली आता कालपर्यंत शंभर कोटी क्रॉस झालेले. मग आमचा जो उद्दिष्ट आम्ही ठेवला होता त्यापैकी खूप हे कमीच आहे आणि त थकबाकी एकूण रक्कम होता तीनशे अडतीस कोटी होता, त्यापैकी फक्त दहा टक्के वसुली झाला सदतीस कोटीच्या. म्हणून आणखी यामध्ये जास्तीत जास्त लोकांना फायदा घेण्यासाठी आत्ताच त्यांचा संधी आहे. आता या मार्च महिना संपला नंतर कधी आम्ही या थकबाकीपैकी दंडामध्ये पण वसुली कोणाला दिल दे देत जाणार नाही. म्हणून आताच या संधीचा उपयोग करून सर्वांनी सूटचा फायदा घेऊन थकबाकीच्या भरण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे असा विनंती करतो. आणि चालू डिमँडपैकी एकशे एकवीस कोटीपैकी चौसष्ट कोटी आतापर्यंत वसुली झालेले. आणि या लोकांना पण विनंती करतो, एकदा मार्च क्रॉस झालं की परत तुमच्या हे थकबाकीमध्ये जाणार आणि त्यांच्यावर व्याज आणि दंड लागणार आहे. म्हणून या दहा दिवसमध्ये एकतीसपर्यंत आम्ही तुम्हाला संधी आहे पूर्ण टॅक्स भरण्यासाठी आणि फ्री होण्यासाठी. म्हणून आम्ही पुढच्या शनिवारी रविवारी पण आमच्या काउंटर उघडे ठेवणार, आमच्या कर्मचारी पण काम करतील. म्हणून या दहा दिवसच्या संधीमध्ये आपण पूर्ण भरावा असा विनंती करू इच्छितो.